नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आहे संपूर्ण गणा पैलवान वेबसिरीजची टीम घेऊन आपल्या बारामतीमधील Creative Science Academy या ठिकाणी.
तर मित्रांनो, त्याचं कारणही तसंच आहे. बारामतीमध्ये ज्यांनी पहिल्यांदा अकॅडमी हा कन्सेप्ट आणला ते घाडगे सर आमच्या सोबत आहेत. तर सर, ही अकॅडमी आणण्याचा तुमचा हेतू काय होता तो माझ्या सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना कळू द्या.
नक्कीच. मेडिकल, इंजिनिअरिंग ही जी दोन प्रतिष्ठित अशी फील्ड्स आहेत आणि त्याच्या अनुषंगाने येणारी इतर फील्ड, तर ह्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या नीट आणि जेई ह्या ज्या परीक्षा आहेत ह्यांच्या तयारीसाठी आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला कोटा किंवा लातूर अशा ठिकाणी जावं लागायचं आणि हा बाहेर जाऊन करणारा जो खर्च आहे तो सामान्य पालकांच्या आवाक्याबाहेरचा होता किंवा तिथलं वातावरण, ह्या गोष्टी सूट होणं, ह्या गोष्टी बऱ्याचशा अडचणीच्या असायच्या. मग हे थोडंसं लक्षात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांच्या बारामती परिसरातला आणि जनरलच ग्रामीण विद्यार्थ्यांची एक अडचण लक्षात आली आणि त्या दृष्टीनं आम्ही इतर ठिकाणी थोडंसं सर्वे केला, जे कोट्याला गेलो, त्यानंतर लातूरला गेलो, तिथं नेमकं काय चालतं आणि त्याची कॉपी न करता आपल्या इथल्या मातीला काय योग्य होईल, आपल्या विद्यार्थ्यांच्या हिशोबानं काय आकार करता येईल ह्याच्याविषयी थोडासा आम्ही अभ्यास केला आणि त्या अनुषंगानं आपली जी अकॅडमी ही कन्सेप्ट आपण स्थापन केली. तर ह्याचा मूळ हेतू असा आहे की आपले जे सामान्य विद्यार्थी आहेत, तो मराठी मीडियमचा असू द्या, इंग्लिश मीडियमचा असू द्या, सेमीचा असू द्या, सीबीएसईचा असू द्या किंवा ICSE कुठल्या बोर्डचा विद्यार्थी असू द्या, त्याचं बेसिक पक्क करणं, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायो हे पक्क करणं, याला फाउंडेशन म्हणतो आपण. तर ते फाउंडेशन पक्क करून मग त्याला आपल्याला जेईची तयारी असू द्या किंवा नीटची तयारी असू द्या, ह्याच्यामध्ये त्याला उतरावं लागतो. कारण ह्या परीक्षा सर्वांनाच माहिती आहे की कशा कठीण आहेत, फार कॉम्पिटेटिव्ह आहेत, म्हणजे तिथं स्पर्धा ही जीवघेणी स्पर्धा असते. तर त्याला जर उतरायचं असेल तर हे पूर्ण वेळ विद्यार्थी आपल्याकडे असले पाहिजेत आणि म्हणून आपल्याकडे ही जी कल्पना आहे, ही कल्पना आपल्याला आरंभित आम्ही केली. साधारणतः 2012-13 पासून ही कल्पना राबवतोय. आता ही कल्पना आम्ही सुरुवात केली तर पूर्ण जे जबाबदारी आहे ॲडमिशन्स वगैरे आपल्याकडे ठेवून सुरुवातीला 12 विद्यार्थ्यांच्यापासून आम्ही प्रवास सुरू केला. त्या सुरुवातीला अगदी अडखळतच लोकांनी आमच्यावरती विश्वास दाखवला, पण त्यांचा जो रिझल्ट आला त्या रिझल्टनंतर आम्हाला मागं बघावं लागलं नाही. आज त्या 12 विद्यार्थ्याचे 1500 विद्यार्थी आपल्याकडं शिकत असतात.
वा.
तर रिझल्ट चांगले मिळाले, आपल्याकडं टीम चांगली आहे. आपण काय करतो, प्रत्येक विषयाला स्पेशल, जे नीट असू दे, जेई असू दे, प्रत्येक फिजिक्सचे 2 टीचर, केमिस्ट्री 2 टीचर, मॅथ्सचे 2 टीचर, नीटला वेगळी टीचर्स, जेईला वेगळी टीचर्स, CETला वेगळी टीचर्स, ह्या टीमच्या माध्यमातून सामान्य विद्यार्थ्यांनाही रिझल्ट्स मिळतात. आणि जर तुम्ही आमचा बोर्ड बघितले तर हे बोर्डच बरंचसं काय काय सांगून जातात की आपले जे अकॅडमीचं जे यश आहे ते मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्या बोर्डवरती बघणं हे सगळ्यात चांगलं.
तर बघितलं ना मित्रांनो, जिथं शिक्षणाचा विषय आहे गंभीर तिथे Creative Science Academy आहे खंबीर. धन्यवाद.